वकील संरक्षण कायदा पारित व्हावा यासाठी पंढरपूर येथील ॲडव्होकेट प्रताप शेळके आणि ॲडव्होकेट शक्तिमान माने हे दोन विधिज्ञ या ठिकाणी आमरण उपोषणास बसलेले आहेत. वकील संरक्षण कायदा पारित होण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे आणि आमच्या संपूर्ण पक्षाचा या ठिकाणी मी पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता समाजातील वकील एक असा अंग आहे की जे कायमस्वरूपी सर्वसामान्य गोरगरीब दीनदलित सर्व लोकांना न्याय देण्याचं काम करत असतात आणि हे न्याय देण्याचं काम करत असताना ज्या लोकांनी अन्याय केलेला असतो त्यांच्या विरोधात जर निकाल गेला तर ते लोक रागाला जाऊन या ठिकाणी अनेक ठिकाणी वकिलावर हल्ले करण्याचे प्रयत्न या ठिकाणी झालेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी वकिलांना संरक्षण मिळणं, वकिलांसाठी संरक्षण कायदा पारित होणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळं मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारकडे अशी मागणी करतो की बाबा झारखंड असेल, बिहार असेल, उत्तराखंड असेल, कर्नाटक असेल, या वेगवेगळ्या राज्यामध्ये त्या ठिकाणी वकील संरक्षण कायदा पारित झालेला आहे, त्याची अंमलबजावणी झाली आहे. महाराष्ट्र तर पुरोगामी राज्य आहे. वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये हा कायदा खूप अगोदर लागू होणं गरजेचं आहे. सर्व वकील मंडळींची गेले दहा ते बारा वर्षापासूनची हा वकील संरक्षण कायदा पारित होण्यासाठीची लढाई चालू आहे. परंतु आत्ताचं सरकार असू द्या किंवा याच्या अगोदरचं सरकार असू द्या, या दोन्ही सरकारने या ठिकाणी हा कायदा पारित केलेला नाही. त्यामुळं देरसही दुरुस्तही अजून वेळ गेलेली नाही, तरी महाराष्ट्र सरकारने ताबडतोब या सर्व वकील बांधवांची मागणी लक्षात घेऊन, या ठिकाणच्या उपोषणकर्त्यांची मागणी लक्षात घेऊन त्वरित या ठिकाणी आता अधिवेशन चालू आहे, विधिमंडळामध्ये हा विषय घेऊन वकील संरक्षण कायदा पारित करावा अशी मी या ठिकाणी तो सरकारला विनंती करतो. त्याचबरोबर यापुढं देखील महाराष्ट्र बार असोसिएशनचं वकील संघाचं ज्या ज्या ठिकाणी आंदोलन असेल त्या त्या सर्व आंदोलनामध्ये त्या त्या ठिकाणची महाराष्ट्र नवनिर्माण सेना, संपूर्ण महाराष्ट्रातील महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या ठिकाणी वकील संरक्षण कायदा पारित होण्यासाठी त्यांच्याबरोबर सहभागी असेल असं या ठिकाणी मी तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्राचा नेता म्हणून या ठिकाणी तुम्हाला वचन देतो.